नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांचा कृषी सेवक या पदाची ॲड मागे निघालेली होती, तर या ॲडबद्दलचं महत्त्वाचं परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. तर या परिपत्रकामध्ये काय आहे जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. प्रसिद्ध पत्रक इथे बावीस बारा दोन हजार तेवीस तारखेला प्रसिद्ध झालेलं आहे. कृषी विभागाचा अधीनस्थ कार्यालयाचा आस्थापनेवरील कृषी सहाय्यकाची रिक्त पदे म्हणजे कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर भरण्यासंदर्भातील सरळ सेवा पेसा व नॉन पेसा भरतीसाठीचा जाहिरात दिनांक अकरा आठ दोन हजार तेवीस आणि चौदा आठ दोन हजार तेवीस या कालावधीत विभाग स्तरावर प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने चौदा नऊ दोन हजार तेवीस ते तीन दहा दोन हजार तेवीस या कालावधीत इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्याची कार्यवाही पूर्ण झालेली होती. त्या अनुषंगाने प्रसिद्ध पत्रकाद्वारे कळविण्यात येते की कृषी सेवक पदभरती संदर्भातील ऑनलाईन परीक्षा I B P S कंपनीमार्फत सोळा ते एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी राबविण्यात येणार आहेत. तसेच शासन पत्र दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस अन्वये पेसा क्षेत्रातील पदभरतीस निर्बंध असल्याने फक्त नॉन पेसा क्षेत्रातील रिक्त पदांसाठी पदभरतीची कार्यवाही करण्यात येणार आहे, याची कृपया नोंद घ्यावी. परीक्षेसाठीचे प्रवेशपत्र यथावकाश I B P S संस्थेकडून संबंधितास उपलब्ध करून देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. सो इथे लक्षात घ्या की डेटमध्ये यांनी दोन हजार तेवीस टाकलं आहे, पण ते दोन हजार चोवीस असणार आहे. तर सोळा व एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे पुढच्या महिन्यात ही एक्झामचे जे हॉल तिकीट्स आहेत ते तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येतील आणि सोळा ते एकोणीस या तारखेमध्ये ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे दोन हजार चोवीसमध्ये. सो ज्या विद्यार्थ्यांनी या एक्झामचा फॉर्म फिल केलेला असेल, कृषी सेवक या पदासाठी अप्लाय केला असेल, तर त्यांनी एक हप्त्या अगोदर त्यांच्या लॉग इनमधनं हॉल तिकीटची हॉल तिकीट त्यांनी चेक करावं. तसंच ईमेल किंवा मेसेजही तुम्हाला पाठवण्यात येईल. त्याचबरोबर नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.